देवीला. अरे माता पिताला वंदन करू संत मार्गाने धरू. अरे माया बापाला वंदन करू संत मार्गाने धरू. अहो या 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 माझे विष्णूला विष्णावरी सारे सीता देवीला. अरे माया या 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 अरे हनुमंताला वंदन करू संत मार्गाने धरू. अरे माय बापाला वंदन करू संत मार्गाने धरू. अहो या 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 अहो या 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 भारुड झालं सुरू. अहो या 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 भारुड झालं सुरू.
या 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 भारुड झालं सुरू. या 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 भारुड झालं सुरू. या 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 भारुड झालं सुरू.
बोला विठ्ठल विठ्ठल.
हॅलो,
हॅलो, आपल्या येथील अण्णाराव कुमटे यांनी या घंटे बलभी महाराज गावडे.
हॅलो, जे बाईंची वारकरी 7 दिवस आहे त्या वारकऱ्याने नाथ मंदिरावर आपलं नारळ घ्यायचा आहे.
हॅलो, कसं आहे मंडळी? तुकाराम महाराजाचं प्रमाण आहे. तुका म्हणे ते पाहिजे जातीचं आणि येड्या गबाळाचं काय काम आहे म्हणलं इथं. I I नमिला गणपती आज मी नमिला गणपती, हे नमिला गणपती आज मी नमिला गणपती.
नमिला गणपती नमिला गणपती नमिला गणपती
नमिला गणपती,
अरे नमिला गणपती, आज मी नमिला गणपती. हे नमिला गणपती, आज मी नमिला गणपती.
नमिला गणपती, आज मी नमिला गणपती, नमिला गणपती, आज नमिला गणपती.
नमिला गणपती माऊली शारदा, गुरुराय चरणी दंडवत, गुरुराय चरणी मस्तक ठेविले, आपल्या स्तुतीला द्यावी मती.
हो वा वा.
नमिला गणपती, आज मी नमिला गणपती. हे नमिला गणपती, आज मी नमिला गणपती.
नमिला गणपती, आज मी नमिला गणपती, नमिला गणपती, आज नमिला गणपती.
हे नमिला गणपती, आज मी नमिला गणपती. हे नमिला गणपती, आज मी नमिला गणपती.
नमिला गणपती, आज नमिला गणपती, नमिला गणपती, आज नमिला गणपती.
गुरुराय तुझ विनायसा नाही सका, कृपा करून रंकादरी हाते, तुका म्हणे माता पिता गुरुबंधू हेची कृपा सिंधू पांडुरंगा. हवाली केला गाव धन्याने, हवाली केला गाव, हे हवाली केला गाव धन्याने, हवाली केला गाव.
हवाली केला गाव धन्याने, हवाली केला, हवाली केला गाव धन्याने, हवाली केला गाव, हवाली केला गाव धन्याने, हवाली केला गाव.
कसा आहे मंडळी, कळायला तर बारूड, नाहीतर रिकामा जीवाला बिरुड आहे महाराज.
कसा आहे महाराज? हा खरंय महाराज.
हवाली कोणता गाव केला?
कोणता सांगा महाराज?
हे 3.5 हाताचे ते हे गाव आहे महाराज.
बरोबर आहे महाराज, बरोबर आहे,
फुकट दिले फुकट, पण त्याचा वापर नीट नाही.
बरोबर आहे.
आज एक किन्नी बसवायचं म्हणल्यावर किती पैसे जोडावं लागते, पण फुकट दिलेल्या देहाची किंमत आपल्याला नाही म्हणून हवाली केला गावधन्यानं.
गावचे पाटील मरून गेले. कोणत्या गावचे?
कोणत्या गावच्या बघा.
आपल्या जाऊ.
बरोबर आहे.
घर चालवायला येत नाही तर गाव चालवायच्या भानगडी जाऊ नका.
बरोबर आहे.
काय झालं, ह्या गावचा सरपंच झालो तर गाव बदलून टाकीन म्हणला, तालुक्याचा आमदार झालो तालुका बदलून टाकीन म्हणला.
बरोबर आहे. कोण कोण म्हणलं?
ह्या महाराजानं बायकोनं म्हणली 3 वर्ष झाली एकच परकर झाली हो, पहिलं परकर बदला मग तालुका बदलायला जाऊ.
हा. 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 बरोबर आहे, बरोबर.
निवडणुकीला बदला, निवडणुकीला
हा.
पहिला काँग्रेसमध्ये उभारला पडला, राष्ट्रवादीत उभारला पडला, भाजपमध्ये उभारला पडला, समजा पक्षात पडला संजू महाराज.
हा. पल्ला. पल्ला. हा.
बायको आरती घेऊन आली ओवाळ्याला.
हा.
बायकोला म्हणला अगं मी समजा पक्षात पडला, तू काय म्हणा आरती करतीस म्हणला.
हा.
बायकोनं म्हणली पक्ष बदलला होती बदलला बदलू नका.
हा. काय काय
आता 2 वर्षाच्या मुलीला विचारा, मुली तुझं नाव काय? गीतांजली.
वा.
2 वर्षाच्या मुलाला विचारा, मुला तुझं नाव काय? माणिकचंद. तुझ्या बापाचं नाव काय? बाबा. राहताव कुठे? गोवा. आणि खाताव काय?
मावा.
मावा. हे असा जमाना निघाला महाराज. हवाली केला गाव धन्यान, हवाली केला गाव, हवाली केला गाव धन्यान, हवाली केला गाव,
हवाली केलाय गाव धन्यानं, हवाली केलाय गाव, हवाली केलाय गाव धन्यानं, हवाली केलाय गाव धन्यानं.
तुमच्या गावचे संजू महाराज आमच्या भागात येते.
हा.
हे बा तू
खावळील पिल्ल्याला तुका खवळील, खानापूरच्या पिल्ल्याला तुका खवळील.
पाणी गजाला लावला, गजुलात पाणी
खानापूरच्या पिल्ल्याला तुका खवळील,
खानापूरच्या पिल्याला तू
खानापूरच्या पिल्ल्याला तुका खवळील, खानापूरच्या पिल्ल्याला तुका खवळील.
विठाल विठाल विठाल.
आमचे हा विद्यवान शेषराव आमचे अट्टरगा, हा अट्टरगा गोंधळगा आजू भारूड म्हणायच्या बरं का. तरी या सद्भक्तांनी या भारूड म्हणावं असं ह्याच्यासाठी 21 रुपयाचं बहुमान पहिल्यांदाच दिलेला, अगोदर दिले मग घेतले त्यांनी बरं का. त्यांना नाथ महाराजांचे अतिउत्तम आशीर्वाद.
महतीश महाराज उठा उठा.
तिथे तिथं आहे रे बस. तुमच्या तुमच्या जागा.
एक वर लावा नाही, ह्यांचं नाही ना, 1 3 चालतंय. 4 वर लावले, 1 4 चालत नाही, 1 3 चालतंय. हा
पेटी चढ म्हणून सोड सापडत नाही.
सर्वजण उजवा हात वर करा. बसलेले सर्व मंडळी बसलेले हात वर करा, उजवा हात, आणि आपापल्या पाठीमध्ये थापटून घ्या. असं
खरं आहे महाराज, खरं आहे. तुम्ही असला
का माहितीये का, आम्ही महाराष्ट्र कर्नाटक फिरलो, असलं कार्यक्रम कधी बघितलं नाही तुमच्यासारखं. तुम्हाला पहिलं शाबास आहे का, तुमच्यासारखं कार्यक्रम आम्ही बघितलं.
बरोबर आहे, बरोबर खरं आहे महाराज,
सांगत होते महाराज, आपल्या गावामध्ये मोठा सप्ताह भरतो, एकदा या एकदा या एकदा या. योगा योगानं आला तरी बी पाऊस संगत.
बरोबर आहे महाराज,
जाऊ द्या निसर्गाच्या पुढं, आणि सर्वांचा शत्रू म्हणजे निसर्ग आहे.
बरोबर आहे.
म्हणून आज या ठिकाणी श्री गणपतीला वंदन करून भारूरूपी सेवेला सुरुवात करायचंय. जे जे बसले असतील घरात ते घरातच बसा, एवढी माणसं बस झाली आता इथं, आहे का नाही?
नाही महाराज, अजून
बस झाले का माणसं? किती लागतंय भारूड ऐकायला? ज्यांना आनंद घ्यायचा त्यांनी येऊ शकतात. हा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतम गगन सदृशम तत्त्वमस्यादिलक्षणम एकम नित्यम विमलवचनम सर्वदी साक्षभूतम भावार्थितम त्रिगुणम रहितम सद्गुरु तन्नमामि. कोणत्या फुलाने पूजू देवा तुझी मूर्ती, कोणत्या सुरात गाऊ भगवंता मी तुमची स्तुती. सात जन्माच्या प्राणाच्या लाविल्या ज्योती अनवो वाणीत्य भगवंता तुला मी पंच प्राणाची आरती.
होय होय,
अरे तुझे गाता तुझे कळविता तुझाच निनाद मी करतो साजरा, अन हे प्रथम तुला मानाचा किरे मुजरा. माणसाचा स्वर म्हणजे नाक आहे बघा.
बरोबर आहे महाराज.
काय माणसाचा स्वर म्हणजे नाक आहे.
नाक,
गाता येईल तेनेची गावे, येणे हरी हरी म्हणावे.
होय होय, वा वा,
बरोबर आहे. असं असं गाणं म्हणावं, असं अभंग म्हणावं की बसल्याला समाधान वाटायला पाहिजे.
खरं आहे,
वा काय कलाकार आणला होता. कोण ट्राय बी करत नाही, कसं गायचं कसं वाजवायचं ट्राय बी करत नाही, कोणाला काय देणं घेणंच नाही.
बरोबर आहे.
का माहितीये का, कबीरदास महाराजांनी सांगितलंय, बैठे तो ऐसे जगह बैठना कि यहां से कोई भी न खाना,
हो हो, उठ
खाना खाए तो ऐसे खाना, पेट कभी नहीं धरना, कुठ नहीं धरना.
कैसे उठ.
म्हणून आज या ठिकाणी सांगायचं आहे,
गाना गाय तो
गाना गाए तो ऐसे गाना कोई भी न खाना झूठ.
वा वा वा,
अरे सुर गया तो नूर गया, ताल गया तो बाल गया, नहीं तो रेलवे स्टेशन का हमाल होना.
हो, वा वा,
नहीं रेलवे स्टेशन का हमाल हुए तो हजामत करना.
वा वा
म्हणून तर साधू संतांनी सांगितलंय. आता आमचं कसं आहे, कन्नड भाग आहे हो, मला मूळ कन्नड येत आहे.
हा बर.
आम्ही म्हणजे कसं आहे, ते भांडी फोडतंय बघा खडडंग खडडंग, असं आमचं भाषा आहे.
हा कर्नाटक.
तुमचं मवाळ की आहे, अरे साचा आणि मवाळ मी तुल्या निरसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे.
वा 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 वा.
माणसं बोललं ना हसू यायला पाहिजे. काही लोक बोलते तोरणं जातात लोक तोरणं, हे असले डेंजर बोलत असते. म्हणून या ठिकाणी साधू संतांनी सांगितलंय, सोंग ढोंग आणि करमणुकीच्या साधना म्हणून या पीडित जनतेला, आश्रित जनतेला पंढरपूरच्या पांडुरंगाचा भेट घालून द्यावं आणि माणसं सुधरावं म्हणून शांतीब्रह्म एकनाथ महाराजांनी हा भारूड रूपी सेवा रचली गेली. ह्या मरगळलेल्या समाजाला एक भगवंताचं आवड लागावं म्हणून ही भारूड रूपी सेवा या ठिकाणी सुरुवात. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
वा वा, खूप छान, खूप छान. वा वा,
आधी मन घेई हाती, तोच गणाचा गणपती, मन इंद्रियाचा राजा, त्याचे सर्व भावे करावी पूजा. मन जीवीचा प्रधान, मन माझ्या नारायण, तुका म्हणे हे मन चंचल, हाती येईल त्या गुरुचा बळ. बरोबर आहे का नाही?
बरोबर.
गावात प्रवचन चालू, जाऊ का नको, जाऊ का नको, आहे का नाही?
जाऊ का नको, बरोबर.
तुका म्हणे हे मन चंचल, हाती येईल त्या गुरुचा बळ. या गावात पाहून माझं पडलं, गुंजरगा गावात पाऊल माझ्या पडलं पडलं पडलं, मन माझ मन माझ गणावर चढलं, मन माझ गणावर चढलं, मन माझ. या गावात पाऊल माझ्या पडलं, गुंजन गावात पाऊल माझ्या पडलं पडलं पडलं. जय श्रीराम. इकडे देव आवडत नाही का?
आवडतंय.
मग म्हणा की जोरानं अयोध्येला जायला पाहिजे. आवाज महिला भगिनी लई दिसू लागले, जोरात म्हणा जय श्रीराम, जय जय श्रीराम. मन माझ मन माझ गणावर.
चंद्रवरती राजनी गेलं, काय रे नवल झालं, आणि ही बिना विडीचं मुसळ बघा नाचू लागलं, मुसळ बघा नाचू लागलं. बिना विडीचं मुसळ बघा नाचू लागलं. ऐकून घे रे गुरुच्या मुला, अमर महाराज, ऐकून घे रे गुरुच्या मुला, आता मी एक प्रश्न विचारितो तुला. ऐकून घे रे गुरुच्या मुला, आता मी एक प्रश्न विचारितो तुला. हा मारुती राया चंद्राचा कशाने झाला, सांगून द्यावं घंटे महाराज या सभेला, नाही तरी सोडणार नाही तुम्हा ह्या खानापूरच्या पोराला.
हो हो.
हो हो, हाय नको हलवू जिबीच्या शेंडा, अरे माझ्या जरशा गाईच्या खोंडा, नको हलवू गाईच्या खोंडा माझ्या दर्शा गाईच्या खोंडा, माझ्या दर्शा गाईच्या खोंडा, माझ्या दर्शा गाईच्या खोंडा,
ऐकून घ्या हो घंटे महाराज, ऐकून घ्या हो गुरुच्या मुला. आता मी दुसरा प्रश्न तुम्हाला असा विचारिला, ऐकून घ्या हो गुरुच्या मुला. आता मी दुसरा प्रश्न तुम्हाला असा विचारिला, जन्मताच तीन डोळे कुणाला सांगून द्यावया संत कुणाला सांगून द्यावया संत सभेला. नको हलवत बीच्या शेंडा माझ्या दर्शा गाईच्या खोंडा, नको हलवू जिबीचा शेंडा माझ्या दर्शा गाईच्या खोंडा, नको हलवू जिबीचा शेंडा माझ्या दर्शा गाईच्या खोंडा, नको हलवू तू रे शेंडा माझ्या दर्शा गाईच्या खोंडा,
हो हो हो. ऐकून घे रे गुरुच्या मुला, तिसरा प्रश्न तुम्हाला विचारिला, ऐकून घ्याव गुरुच्या मुला, तिसरा प्रश्न तुम्हाला विचारिला. कारण काय, एक स्त्री 32 पुरुषे, एक स्त्री 32 पुरुषे भोगती रात्रंदिवस, कोण पुरुष आणि कोण स्त्री सांगून द्यावया नको हलवू जिबीच्या शेंडा. रामदास म्हणे ऐकून घ्यावे, नाही तरी सद्गुरुशी शरण जावे.
हॅलो, या आता झालेल्या भारुडाला दर्शन महाराज पंढरपूर यांच्यातर्फे 100 रुपये व तसेच तुकाराम महाराज रावट यांच्यातर्फे 100 रुपये. निघाले की. हॅलो, उस्मान साहेब, उस्मान शेख, शेख आहे की हा शेख चौधरी यांच्यातर्फे 20 रुपये.
उस्मान साहब इसने रमजान का महीने में 20 रुपए का बहुमान दिया, उसको भी खुदा का आशीर्वाद. तसेच आमचे श्री गुरु दर्शन महाराज आमचे गुरु आहेत बरं का, यांनी मला आपल्या भक्ताला 101 रुपयाचे बहुमान दिलेले आहेत. तसेच आमचे व्यासपीठ अधिकारी तुकाराम महाराज येवत त्यांनी आमच्या गावाला सेवा केलीत, पण आम्हाला देऊन झालेत बरं का. त्यांनाही नाथाचे अति उत्तम आशीर्वाद.
हॅलो, व तसेच विठ्ठल रामकृष्ण धुमाळ यांच्यातर्फे 20 रुपये आणि ढोलके मास्तर सोन दिले त्यांच्यातर्फे 20 रुपये. व तसेच दत्ता कोबाडे का कोण दिले आता? हॅलो, दत्ता कोबाडे यांच्यातर्फे 51 रुपये.
आमचे खरोखरच गावचे भूषण आहेत बरं का, विठ्ठल गुरुजीने बालाजी गुरुजी. आम्ही पैलवान आणून नाव ठेवलेलं आहे उमाकांत पैलवान. खरोखरच मी स्तुती करणार बरं का, मास्तर कोणचे तेव्हा माहिती पडलं तेव्हापासून तबला मास्तर आणि पेटी मास्तर. मी काही जास्त रातने पण हे भजन टिकवलं आमच्या सर्व भजनिक मंडळी बरं का, आणि आमच्या तरुण मंडळाचा सुद्धा एवढा वाटा आहे खरीचा, ते काही सांगू नका.
हॅलो हॅलो.
तसेच आमचे तुकाराम महाराज सुद्धा सप्त्याचं मस्त नियोजन केले बरं का. हा, त्यांनाही नाथाचा आशीर्वाद, आमचे तरुण मंडळ त्यांनाही आशीर्वाद. तसेच आमच्या गावचे पोलीस पाटील, आपल्या गावातलं काही का असणं जोड आहे म्हणून आमचे भाऊसाहेब, हा भाऊसाहेब म्हणतो पण दुसऱ्याला माहित नसेल बरं का. आमच्या गावचे पोलीस पाटील मोहनरावजी दशरथ पाटील यांनी सुद्धा मला 101 रुपयाचे बहुमान दिलेले आहेत. भाऊसाहेबांनी त्यांनाही नाथाचा उत्तम आशीर्वाद.
हॅलो, व तसेच राजू भालके यांच्यातर्फे राजू भालके मुगळे यांच्यातर्फे 51 रुपये व तसेच सुभाष शामराव धुमाळ यांच्यातर्फे 20 रुपये.
व तसेच आमच्या नाथ मंदिराचे सेवक अंकुश श्रीरंग धुमाळ या सद्भक्ताला अतिशय आनंद वाटून घंटे महाराजाला 100 रुपयाचं पारितोषिक आहे.
राजू बालके यांच्याकडून 51 रुपये 20 रुपये आमचे बापू सुभाष शामराव धुमाळ यांनी दिलेले.
व तसेच दिगंबर मडिवाळ याने ढोलकी मास्तरला 50 रुपये व तसेच कपिल देव शिंदे या सद्भक्ताला अतिशय आनंद वाटून ढोलकी मास्तरला 50 रुपये व तसेच अनंत मामा आनंद धुमाळ.
हा.